नमस्कार, आज मी तुम्हाला जर सर्दी, खोकला, डोकेदुखी आणि पूर्ण अंगामध्ये जर कणकणी जाणवत असेल तर त्यासाठी कोणता डोस घेतला पाहिजे हे सांगणार आहे. या अगोदर मी तुम्हाला सिंगल सिंगल टॅबलेटची इन्फॉर्मेशन दिली आहे, पण प्रॉपर जो एक डॉक्टर एक डोसचा कॉम्बो लिहून देतात, तर ज्यावेळेस आपल्याला हे जे सर्दीचं इन्फेक्शन वगैरे झालं असेल तर त्यावेळी काय असला पाहिजे आज ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर ज्यावेळी फक्त नॉर्मल इन्फेक्शन असतं त्यावेळी आपण जर एखादी सिंगल टॅबलेट घेतली, म्हणजे सर्दी, ताप, खोकला, शिंका वगैरे हे जर सिम्पटम्स असतील आणि त्यावेळेस आपण एखादी सिनारेस्ट घेतली किंवा विकोरिल घेतली किंवा फिब्रेक्स प्लस घेतली तर एखाद्या टॅबलेटने आपल्याला बरं वाटू शकतं. परंतु हेच इन्फेक्शन जर जास्त सिव्हिअर असेल तर त्यावेळी मात्र आपल्याला पूर्ण डोस हा घ्यावा लागतो, म्हणजेच अँटीबायोटिक्स लागतात, एखादी अँटॅसिड लागते. तर त्यासाठी काय घ्यायला हवं, तर तसं बघायला गेलं तर बरेचसे डोस कॉम्बिनेशन्स येतात, पण आज मी तुम्हाला एक प्रॉपर डोस कॉम्बिनेशनविषयी सांगणार आहे. जर मी तुम्हाला सगळंच सांगायला गेलं तर तुमच्या सगळ्यांचं कन्फ्युजन होईल आणि काहीच लक्षात येणार नाही. ज्यावेळी रिस्पायरेटरी इन्फेक्शन झालेलं असेल त्यावेळी अँटीबायोटिक म्हणून ज्या टॅबलेटमध्ये ॲमॉक्सक्लॅव असेल, म्हणजे ॲमॉक्सिसिलिन प्लस क्लॅव्हुलॅनिक ॲसिड हे दोन कंटेंट असणारी कोणतीही टॅबलेट तुम्ही घेऊ शकता. मग त्यामध्ये मॉक्सिफर CV 625 येऊ शकते, क्लॅव्हम येऊ शकते, मॉक्सिकँड येऊ शकते किंवा कोणतंही मेडिसिन तुमच्याजवळ जे अवेलेबल असेल त्यापैकी हे दोन आत्ताचे मी घटक सांगितले ते घटक असणारी कोणतीही अँटीबायोटिक तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ती घ्यायची. त्याचसोबत सिनारेस्ट घेऊ शकता, विकोरिल घेऊ शकता, फिब्रेक्स प्लस घेऊ शकता, म्हणजे या तिन्हीपैकी कोणती एखादी तुम्ही टॅबलेट आहे ती घेऊ शकता. जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल तर त्याचसोबत कोणतीही अँटासिड तुम्ही घेऊ शकता. मग अँटासिडमध्ये रॅनिडॉम आहे, ॲसिलॉक RD आहे, ओमिडी आहे, पॅन्डी आहे, अशा कितीतरी टॅबलेट आहेत. या कोणत्याही अँटासिडपैकी एक टॅबलेट तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या तीन टॅबलेटसोबत जर तुम्हाला खोकल्याचा खूप जास्त त्रास असेल तर त्यासाठी तुम्हाला खोकल्याला पण एखादं सिरप घ्यावं लागेल. मग खोकल्याच्या सिरपमध्ये ब्रोझोडेक्स येतं, ब्रोझिट येतं, टस्पेल प्लस येतं, झीट येतं. आयुर्वेदिकमध्ये पाहिजे असेल तर अडोल्स आहे, डाबर हनीटस आहे. यापैकी कोणतंही एखादं खोकल्याचं औषध तुम्ही घेऊ शकता. आणि ह्या सर्व टॅबलेटचा आणि ह्या सिरपचा सकाळी संध्याकाळी 2-2 टाईम असा डोस घ्यायचा. पित्ताचे टॅबलेट जेवणाच्या अगोदर घ्यायची. आणि जी अँटीबायोटिक तुम्हाला सांगितली मी मॉक्सिफोर CV 625 आणि सिनारेस्ट ह्या टॅबलेट जेवण करून घ्यायच्या. रोज सकाळी एकदा डोस आणि संध्याकाळी एकदा डोस. आणि ते जे सिरप आहे ते तुमच्या कॅपॅसिटीनुसार मग तुम्ही 5 ml किंवा 7.5 ml घेऊ शकता. 7.5 ml काही पेशंटमध्ये जास्त होऊ शकतं, त्यामुळे मोस्टली 5-5 ml 3 time तुम्ही घेतलं तरी चालू शकतं. आता ह्या ज्या टॅबलेट तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर त्या कुणी घ्यायच्या, तर साधारणतः 15 वर्षाच्या पुढची जी मुलं आहेत त्या एजपासून आपण प्रत्येकाला हे टॅबलेट देऊ शकतो. आता तुम्हाला कोणत्या टॅबलेटची ॲलर्जी आहे का, किंवा तुमचं वजन किती आहे किंवा तुम्हाला जे झालेले इन्फेक्शन आहे त्याची सिव्हेरिटी किती आहे, त्यानुसार तुमच्या तुमच्या शेजारच्या डॉक्टरकडे जाऊन ह्या टॅबलेटचा किंवा ह्या डोसचा प्रॉपर कसं घेतलं पाहिजे हे तुमच्या डॉक्टरांना विचारून कन्सल्ट करून मगच घ्या. मी फक्त इन्फॉर्मेशन पर्पजसाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर केला आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.